हॅलो मित्रांनो, कसे का आहात तुम्ही मित्रांनो? मित्रांनो, Big Boss Marathi season 5चा latest promo आलेला आहे मित्रांनो. हो मित्रांनो, निक्की आणि वैभवमध्ये झालेलं आहे भांडण. काय झालेलं आहे पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओवर नवीन आहात तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर स्वागत आहे तुमचं मित्रांनो ऑल रिव्ह्यूमध्ये. तर मित्रांनो, येथे Nomination task आपल्याला आज बघण्यामध्ये येईल आजच्या भागामध्ये. मित्रांनो, वैभव येतोय आणि वैभव येऊन निक्कीला नॉमिनेट करतोय आणि निक्कीला लई राग येते. जेव्हा वैभव निक्कीला नॉमिनेट करतोय तर निक्की म्हणते, तू एक गद्दार आहेस, तू एक रिकामा खोकं आहेस, असं निक्की वैभवला म्हणते. मग वैभव म्हणते, तुझा काय संबंध माझ्याशी, मी तुला नॉमिनेट करणार आणि या कचरा डब्बामध्ये मी तुला या फाडून फेकणार आहे. तर निक्की म्हणते, तू एक खोका आहेस. तर वैभव म्हणतोय, त्याच खोक्याला मी एक दिवशी फोडणार. मग वैभव सांगतो की ये आणि या कचरापेटीमध्ये तू येऊन बस, असंच निक्कीला सांगते. मग निक्कीला फार राग येते मित्रांनो आणि निक्की त्यालाकडे रागाच्या भारामध्ये बघत असते आणि अरबाज पण बघत असतो आणि अरबाज काही सांगत नाही, कारण की मित्रांनो येथे अरबाज आणि वैभव हे एक मित्र आहेत आणि यांचे जोडी पण सुटलेली आहे. तर निक्की जे आहे ते अरबाजकडे येऊन अरबाजपाशी थांबते. मग त्यानंतर मित्रांनो, आज जे नॉमिनेट झालेले आहेत सदस्य, घनश्यामला जास्त सदस्यांनी मित्रांनो नॉमिनेट केलेलं आहे मित्रांनो आणि येथे आर्या पण नॉमिनेट झालेली असं आपल्याला वाटतं मित्रांनो आणि पॅडी दादा हे पण झालेले आहेत आणि सूरज चव्हाण मित्रांनो. हो मित्रांनो, हे चौघं येथे नॉमिनेट झालेले आहेत मित्रांनो. घनश्याम आणि पॅडी दादा आणि आर्या आणि सूर्यज हे चार आज नॉमिनेट झालेले आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसं वाटलं हे तुम्ही कमेंटमध्ये तुमचं मत नक्कीच मांडा.